सोलापूरच्या होटगी रोडवरील ईदगाह मैदानासमोर एका विचित्र अपघातात भरधाव वेगात असलेली कार उलटून खड्ड्यात पडली. या कारमध्ये 5 जण होते, त्यापैकी 2 तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी रात्री 9च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार होटगी रोडवरील महिला हॉस्पिटल समोरून एक कार महावीर चौकाकडे जात होती. त्याचवेळी कार चालकाला वाहतूक पोलीस पाठलाग करत असल्याचा संशय आल्याने त्याने गाडीचा वेग वाढवला. काही वेळाने एक वाहतूक पोलीस त्याच्या गाडीसमोर अचानक आल्याने गाडीवरील नियंत्रण सुटले आणि ती उलटून खड्ड्यात पडली. या अपघातात कारमधील अल्तमश कुरेशी आणि अनस मडकी हे तरुण किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर लगेचच घटनास्थळी मोठी गर्दी जमली. लोकांनी हळूहळू जखमींना बाहेर काढले. या घटनेनंतर वाहतूक पोलिसांशी तरुणांचा वाद झाला. तुम्ही पाठलाग करत नसता तर हा अपघात झाला नसता, असं जखमी तरुण पोलिसांना म्हणाले. पण नागरिकांनी मध्यस्थी करत त्यांना शांत केले. दरम्यान या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.